कशी नशिबानं थट्टा आज मांडली. शांताराम बापूचा पिंजरा हा चित्रपट आजही अनेकांना आठवत असेल. या चित्रपटातील कथा कुठल्याही काळाला लागू ठरते. एक सज्जन माणूस असलेला शिक्षक म्हणजे खरं तर मास्तर तमाशा कलावंतिनीशी शत्रुत्व घेतो आणि इरेला पेटलेल्या ती तमाशा कलावंतीत प्रतिज्ञा करते, नाही एक दिवस तुला हातात तुणतुणं घेऊन बोर्डावर नाही उभं केलं तर नावची चंद्रकला नाही, अशी प्रतिज्ञाच ती करते. आणि खरोखरच एक दिवस असा येतो, हा मास्तर तमाशाच्या बोर्डावर हातात तुणतुणे घेऊन कशी नशिबानं थट्टा आज मांडली म्हणू लागतो. चित्रपट हा समाजाचा आरसा असतो. कथा काल्पनिक असली तरी समाजात जे घडत असतं त्याचं प्रतिबिंब चित्रपटातून पाहायला मिळत असतं. राजकारणात तर काय वेळोवेळी असे प्रकार पाहायला मिळतात. राजाचा कधी रंक होईल हे राजकारणात सांगता येत नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात तर कित्येक नेत्यांनी आपलं अस्तित्वच हरवलेलं आहे. दिल्लीवरून धमकी आली की त्यांचे सगळे विचार बदलतात आणि एका रात्री तो दुसरेच गाणे गायला सुरुवात करतो. गेल्या काही दिवसात महाराष्ट्रात ईडीचे गाणे गात अनेक नेत्यांनी आपल्या प्रतिमेची थट्टा मांडली असल्याचं महाराष्ट्राने पाहिलं आहे, पाहत आहे. या घराचा मालक त्या घरी जाऊन भांडी घासू लागला आहे, इतके विदारक चित्र महाराष्ट्राला पाहावे लागत आहे. आजचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री पद पदरात पाडून धन्य झालेले ajit pawar यांची आज काय अवस्था आहे हो, हे महाराष्ट्र तर पाहतोच आहे. लोकसभेच्या जागा वाटप करण्यात किती लाचार केलं पहा. अहो नाही म्हटलं तरी वेगवेगळ्या आरोपातून ajit pawar यांना धडाधड क्लीन चिट मात्र मिळू लागले आहेत. अनेक आरोपातून त्यांची सुटका होत आहे हे मात्र अगदी खरं. हा त्यांच्यासाठी झालेला मोठा फायदा आहे हे नक्की, पण राजकीय पातळीवर कुठं नेऊन ठेवलं हो या मंडळींना. लोकसभेच्या अवघ्या चार जागा ajit pawar यांना मिळाल्या, त्याही म्हणायला चार, प्रत्यक्षात त्यांच्या गटाला तशा त्यांच्यासाठी आलेल्या दोनच जागा. खऱ्या राष्ट्रवादीत होते तेव्हा अठ्ठेचाळीस जागांचा हिशोब करणारे आणि त्या जागांचे वाटप करणारे म्हणजेच जे देणारे होते ते आता मागणारे झाले आहेत आणि मागूनही काही पदरात पडेल असे झालं आहे. तरीही मन मारून जसे काही घडलंच नाही, काही घडतच नाही असं दाखवत कमळाबाईचा ढोल बडवणारे नेते स्वाभिमानी स्वाभिमान जपता जपता दिल्ली पुढं कधी ते स्वतःच झुकले हे त्यांनाही नाही कळालं.
आता तर यापेक्षाही मोठी घटना समोर आली आहे. अमरावती इथं केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या सभेच्या निमित्तानं ajit pawar यांना किती महत्त्व दिलं जातंय भाजपाकडून हेच समोर आलं आहे. भाजपाच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचाराच्या या सभेत जय्यत तयारी केली होती. व्यासपीठ देखील सजवलं. या व्यासपीठावर झळकणाऱ्या फोटोत मात्र ajit pawar यांना कुठेही स्थान देण्यात आलं नाही, त्यांच्या फोटोला जागा मिळाली नाही. तुमची जागा कुठं आहे हे तर त्यांनी आता दाखवून दिलेलंच आहे. आता ओरडून उपयोग तरी काय? राष्ट्रवादी sharad pawar पक्षाचे पुणे शहराध्यक्ष प्रशांत जगताप यांनी मात्र हीच संधी साधली. अमोल मिटकरी यांना जगताप यांनी या घटनेवरून डिवचलंय. अमित शहा यांची अमरावतीमध्ये जाहीर सभा असताना मात्र सभेच्या ठिकाणी नवनीत राणा यांनी ajit pawar यांचा फोटो लावलेला नाही. त्यावरून नवनीत राणा, आपण महायुतीचा धर्म विसरला आहात, महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा निवडणुकीत याची मोठी किंमत मोजावी लागेल, असा इशारा अमोल मिटकरी यांनी नवनीत राणा यांना दिलाय. महायुतीत फक्त हे सगळे नेते एकमेकाला आजवर इशारेच देत आलेला आहे आणि महाराष्ट्र हे सगळं काही उघड्या डोळ्यानं पाहत आहे. अमोल मिटकरी या संदर्भात एक व्हिडिओ अमोल मिटकरींनी एक व्हिडिओ देखील पोस्ट केला सोशल मीडियावर. त्यावर असं नाही, नीट रडायचं, मोठमोठ्यानं टाचा रगडून रडायचं तरच बोनस मिळेल असं म्हणत प्रशांत जगताप यांनी अमोल मिटकरी यांना चांगलंच डिवचलंय. त्यावरून आता अमरावतीमध्ये काय राजकीय घडामोडी घडणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ते काही दिसेल समोरच्या पुढच्या काही दिवसात. जे काही व्हायचं ते होत राहील हो, पण जे काही झालंय ते दुरुस्त नाही ना होऊ शकत. एकंदर परिस्थिती पाहून महाराष्ट्र मात्र म्हणू लागला आहे, कशी नशिबान थट्टा आज मांडली. भाजपने महाराष्ट्रातील काही नेत्यांची अवस्था पिंजऱ्यातील मास्तर सारखी केली आहे का? तुम्हाला काय वाटतं? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत बिनधास्त मांडा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा, बेल आयकॉन क्लिक करा. जाता जाता नेहमीप्रमाणे एक लाईक अवश्य करा. धन्यवाद.